आमची ही पिढी भाग्यवान होती की स्वातंत्र्यासाठी लढा दिलेल्या माधवराव भुजंगराव माने आप्पा यांच्याशी आमचा सहवास होऊ शकला. काय काळ असेल तो, आणि त्या काळात इंग्रजांच्या विरोधात लढाई देणं, स्वतःचा जीव धोक्यात घालणं, पण देशासाठी लढणं, स्वातंत्र्य देशाला मिळवून देणं आणि स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतरही हा देश कसा चालला पाहिजे, संघर्ष चालू राहिला पाहिजे, संघर्ष थांबता कामा नये, या पद्धतीनं आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत देशप्रेम, देशभक्ती ही आप्पांच्यातनं कधी गेली नाही. आप्पांच्या जाण्यामुळे सांगली जिल्ह्याचंच नव्हे तर या देशाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांची प्रकृती शेवटपर्यंत त्यांनी चांगली ठेवली, आवाज चांगला ठेवला, त्यामुळे ते बोलायचे त्यावेळी प्रेरणा यायची आणि पुढच्या युवकांना, पुढच्या पिढीला हा आवाज ऐकता येणार नाही, ही ह्या आप्पांच्या जाण्यानं ही शोकांतिका. आप्पांच्या सर्व कुटुंबियांनी त्यांची शेवटपर्यंत काळजी घेतली. आप्पा शेवटच्या क्षणापर्यंत सगळीकडे प्रवास करत होते, देशभक्तीच्या गोष्टी, गाथा या सगळ्यांना सांगायचे. आप्पांच्या सर्व कुटुंबियांना ह्या दुःखाच्या क्षणातून जाण्यासाठी ईश्वराने त्यांना शक्ती द्यावी, त्यांच्या चिरशांती आत्म्यास शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
स्वर्गीय माधवराव अप्पा यांचं काल रात्री एकच्या सुमारास त्यांचा बी पी कमी व्हायला लागला आणि भारती हॉस्पिटल या ठिकाणी त्यांचं दुःखद निधन झालं. गेल्या दहा दिवसाआधी मी त्यांना भेटायलासाठी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि मला आश्चर्य याचं वाटलं की त्या दिवशीसुद्धा त्यांनी त्यांना व्हेंटिलेटर लावला होता. गेल्यानंतर त्यांच्या चिरंजीवांनी त्यांना उठवलं आणि माझ्याकडे त्यांनी जेव्हा बघितलं, त्यांनी मला ओळखलं, हात केला, त्यातून बोलायचा ते प्रयत्न करत होते. खरं तर मला आश्चर्य वाटलं की शंभरी पार असून सुद्धा त्यांची स्मरणशक्ती शेवटच्या क्षणापर्यंत त्या ठिकाणी शाबूत होती. खरं त्यांना मधल्या काळामध्ये तिरंगा यात्रा त्या ठिकाणी काढण्यात आली होती, तिची सुरुवात त्यांच्या हस्ते करण्यात आलेली सांगलीच्या शहरामधून. खरं तर त्यावेळेला सुद्धा त्यांच्यासोबत आम्हाला चालता आलं आणि मला त्या दिवशी आश्चर्य वाटलं की आम्ही सगळे मागची मंडळी पण हळूहळू थांबायला लागली, पण ते आमच्यासोबत शेवटपर्यंत पुढंपर्यंत ते चालत आमच्यावर आले होते. खरं तर त्यांच्याबरोबर जे घालवलेले क्षण आहेत हे कधी आम्ही कोण विसरू शकत नाही. अशा प्रकारच्या आठवणी आप्पांच्या आमच्या सगळ्यांकडे कायमस्वरूपी राहतील. खरं तर स्वातंत्र्य सैनिकांचं एक मोठा भाग म्हणून सांगलीकडे पाहिलं जातं. त्यामध्ये मग कुंडलसारखा भाग असेल, येडे मच्छिंद्राचा भाग असेल, आपल्या सांगलीचा भाग असेल, इथं स्वातंत्र्य सैनिकांचं फार मोठं त्या ठिकाणी नाव हे देशभरामध्ये आधीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. एकोणीसशे बेचाळीस सालचं जी घटना आहे त्या घटनेबाबतीमध्ये वारंवार ते उल्लेख करायचे. आणि तासगावमधलं जे काय मोठं आंदोलन झालं होतं त्यामुळे जवळपास दहा हजार लोक त्या ठिकाणी सहभागी झाले होते आणि ती घटना ती वारंवार आम्हाला भेटल तेव्हा ते सांगत राहायचे. तिथं बेचाळीस साली झेंडा फडकवला गेला होता. एक फार मोठी ऐतिहासिक घटना त्यावेळेला घडलेली आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आप्पांनी परत तुरुंगवास सुद्धा नऊ महिन्यासाठी भोगला होता. खरं तर अशा एका थोर व्यक्तिमत्वास आपण आज मुकलेलो आहोत. खरं तर त्यांच्या जाण्याने सांगली जिल्ह्याचंच फार मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. स्वातंत्र्य सैनिकांमधलं खरं तर मला वाटतं एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून आज ते आपल्यातून गेलेले आहेत, त्याचं मनापासून दुःख आहे. मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबाला ह्यामधून सावरण्याची शक्ती मिळो आणि खऱ्या अर्थानं त्यांना स्वर्गामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने ते या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी एक चांगली जागा त्यांना मिळावी ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि ह्या जिल्ह्याचं, ह्या देशाचं भूषण आदरणीय माधवराव मानेसाहेब यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं एक अतिशय ऊर्जावान असं एक नेतृत्व ह्या सांगली जिल्ह्यातून हरपलं म्हणावं लागेल. कारण या देशाची शस सशस्त्र चळवळ असेल स्वातंत्र्याची किंवा गांधीजींच्या मार्गानं उभा राहिलेली चळवळ असेल, यानंतरसुद्धा या देशामध्ये अनेक चळवळी झाल्या आणि ह्या चळवळीचं नेतृत्व आदरणीय माधवराव माने साहेबांसारख्या स्वातंत्र्य सैनिकांनी, ज्येष्ठ लोकांनी केलं आणि या चळवळीच्या माध्यमातून ह्या देशामध्ये अनेक सुव्यवस्था निर्माण झाल्या. अशी ही प्रेरणास्थान, असे हे ऊर्जास्थान आज आपल्यातून जाते. आम्हाला सर्व युवकांनासुद्धा हा एक फार मोठा पोकळी निर्माण करून जाणारा प्रसंग आहे. मी माझ्या पवार कुटुंबियांकडून, आमच्या सर्व सर्व कष्टकरी संघटनांच्याकडून, माझ्या चळवळीच्या पूर्ण बॅकग्राऊंडकडून मी ह्या माधवराव माने साहेबांना आदरांजली, श्रद्धांजली वाहतो.
क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याबरोबर प्रतिसरकारची चळवळ पुढं नेणारे आज एक हिरा सुरुवात होती, ती आज तागायत ती ज्योत त्यांनी कायम ठेवली होती. आपल्या सर्वांचं एक कर्तव्य आहे, ही जर ज्योत आणि देश स्वतंत्र ठेवायचा असेल तर त्यांचं राहिलेलं काम आणि आज तरुणांनी त्याच प्रेरणेने काम करणं गरजेचं आहे. त्यांचा आवाज, त्यांचा जी काही प्रेरणा होती ती आपण सर्वांनी घ्यावी, हीच खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली असेल.
और स्वातंत्र्य सैनिक माधवराव भोजनराव माने आप्पा हे वयाच्या शंभराव्या वर्षी आपल्यातून निघून गेलेले आहेत.
महाराष्ट्र राज्यानं जो स्वातंत्र्य सैनिक चरित्रकोश प्रसिद्ध केलेला आहे त्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद स्वातंत्र्य सैनिकांची नोंद आहे. त्यापैकी हा एकोणीसशे एकोणनव्वदावा शेवटचा स्वातंत्र्य सैनिकाचा दुवा आज आपल्यातून निखळलेला आहे, तोही शंभराव्या वर्षी. त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
भारत स्वातंत्र्य लढा जो लढला गेला त्या देशातल्या तीन जिल्ह्यामध्येच, त्यापैकी गंड जिल्हा जो मर्दुमकी गाजवला, भारत स्वातंत्र्य मिळवून दिलं तो सांगली जिल्हा. आणि या सांगली जिल्ह्यात स्वातंत्र्य सैनिकांचं किती नावं घ्यावं तेवढी पाठ आहेत. क्रांती नाना पाटील, वसंतदादा पाटील, क्रांतीवीर नागनाथ नायकवडे, क्रांती जी डी बापू लाड, धोंडीराम माळी बापू, भगवानराव पाटील, भगवानराव सूर्यवंशी अशी अनेकांची नावं घेता येतील. आणि हुतात्मा पत्रावले तर हृदयात बसलेले असे अनेक माणसं आहेत. त्यापैकीच एक क्रांतिसिंहांचा जावई असलेले हे आप्पा म्हणजे स्वातंत्र्य सेनानी साथी माधवराव माने हे पहिल्यापासून राष्ट्रसेवा दलात जडणघडण झाले आणि आज अखेर समाजवादाचा झेंडा खांद्यावर घेऊन सातत्यानं राहिले. अनेक आमिष आले, दादाने त्यांना आमिष दिलं की काँग्रेसमध्ये या, तुम्हाला आमदारकी, मला आमदारकी नको, गणपतराव कोळ्याला माझ्या दोस्ताला द्या आणि मी समाजवादी म्हणून राहतो. शेवटच्या क्षणापर्यंत, सो शेवटच्या श्वासापर्यंत आप्पा समाजवादी राहिले. देशातील एक ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, हे सांगली जिल्ह्याचं नुकसान झालं नाही, देशाचं नुकसान झालं. देशाच्या स्वातंत्र्यात लढणारा माणूस आमच्यातनं गेला. मी सोशलिस्ट पार्टीच्या वतीनं महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आप्पा अमर रहे, अमर रहे.
स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. मात्र ज्यावेळेला स्वातंत्र्य हा शब्द येतो त्यावेळेला पहिल्यांदा आठवते मा माधवराव मानेंचं नाव येतं. कारण कुठल्याही स्वातंत्र्य सं संदर्भात कुठलाही कार्यक्रम असला की ते आवर्जून हजर असायचे. अत्यंत वक्तशीरपणा आणि देशभक्ती ही ज्या ज्यांच्याकडं ब बघितल्यानंतर लक्षात येतं की बाबा किती प्रचंड ह्यांच्याकडं ताकद होती. या वयातही ते प्रत्येकाला म्हणजे सेवादलाचे कार्यक्रम असू देत, कुठलेही पुरोगामी कार्यक्रम असू देत, ह्या ठिकाणी ते हजर असायचे. आमच्या सेवादलाच्या शिबिरात सायकल ट्रीपमध्ये प्रत्येक ठिकाणी ते हजर असायचे. अशा माधवराव मानेंना मी राष्ट्र सेवा दल व साने गुरुजी प्रतिष्ठानतर्फे आदरांजली वाहतो.